नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील 13वा पाठ पाड्यावरचा चहा या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे, पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. त्यामध्ये अ खोपटे वसण्याचे ठिकाण. याचं उत्तर आहे, बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचवट्यावर वसवलेली असतात. आ खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. तर उत्तर आहे, कारव्या किंवा कामट्याच्या काठ्या, खोपट्यांना मेंढी, चौकटीची लाकडे व इतर 4-6 वासे वापरलेले असतात. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने. ई दारे, खिडक्या व छप्पर. तर यासाठी काय वापरलेले असते? एकच दार असते, खिडक्या नसतातच. भिंतीच्या कारव्या किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात, तीच खिडकी. कामट्यांचे छप्पर असते, त्यावर गवताचा पेंढा किंवा पळसाची पाने पसरतात. ई दालन. एकच दालन असते, त्यातच स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व व्यवहार एकाच दालनात होतात. प्रश्न दुसरा, पाठाधारे खाली दिलेल्या गोष्टींचे उपयोग सांगा. त्यामध्ये अ माची. तर उत्तर आहे, वारली लोक बांबू व कामट्या यांपासून लहान टेबलासारखी वस्तू तयार करतात, तिला माची म्हणतात. ही माची म्हणजे त्यांचे टेबलच. आ लहान लहान खड्डे. तर याचं उत्तर आहे, वारल्यांची कोंबड्या हीच खरी संपत्ती असते. त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून लहान लहान खड्डे करून ते पाण्याने भरून ठेवतात. ई सारवलेला ओटा. वारल्यांच्या घराभोवती घराला लागून 6 ते 9 इंच उंचीचा एक ओटा केलेला असतो, ते तो सारवतात. बसण्या उठण्यासाठी याचाच उपयोग करतात. तिसरा प्रश्न, आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द. तर यासाठी शब्द आहे खाई. आ वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. तर डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. चौथा प्रश्न, कारणे लिहा. त्यामध्ये अ लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, कारण त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबांविषयीची तळमळ अविचल होती.
आ, लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली, कारण? उत्तर आहे, ज्यांच्यासाठी त्या एवढा त्रास घेऊन तिथे गेल्या होत्या त्यांच्यापैकी कोणीही तिथे येत नव्हता, त्यांची विचारपूस करीत नव्हता, कोणी त्यांची दखल घेत नव्हता. इतकेच नव्हे तर बराच वेळ गेला, कोणी येण्याचे चिन्हच दिसत नव्हते म्हणून. पाचवा प्रश्न, लेखिका आणि कॉम्रेड दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघतक्ता तयार करा. तर ओघतक्ता पाहूया. सुरुवातीला दिलेला आहे पाहुण्यांना झोपडीत नेलं, त्यानंतर एकाने खोली झाडली, त्यानंतर आहे दुसऱ्याने हातरी अंथरली, तिसरं आहे इतक्यात काहींनी बाज आणली आणि शेवटी आहे जे 10-15 जण जमले होते ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले. प्रश्न सहावा, पाठाच्या आधारे लिहा. त्यामध्ये अ, चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. याचं उत्तर, वारल्यांजवळ पैसे नसतील तर गोष्टी विकत घेणार कशा आणि मग चहा करणार तरी कसा? वारली खरेदी करू शकत नाहीत तर मग त्यांच्या परिसरात कोणता वाणी दुकान थाटील? एक कप चहा प्यायचा असेल तर 3 मैल अंतरावरील दुकानातून साखर व चहापूड विकत आणावी लागत होती. गावात कोणाकडेही गाय किंवा म्हैस नसल्यामुळे दुधाचा थेंबसुद्धा मिळण्याची शक्यता नव्हती. या उलट दर दिवशीच्या जेवणासाठी लागणारे थोडेसे तांदूळ, भाकरीचे पीठ, आंबील हे पदार्थ घरी मिळू शकतात. त्यामुळे त्यांना जेवण करणे तुलनेने सोपे होते, पण चहा करणे शक्यच नव्हते. आ, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. उत्तर आहे, आमच्या घरात महिन्याभरासाठी लागणारी साखर व चहापूड आणून ठेवलेली असते. दूधवाला दर दिवशी दूध आणून देतो. यामुळे दर दिवशी सकाळ संध्याकाळ चहा पिण्याचा एक कार्यक्रमच घरात चालतो. हे वारल्यांना शक्य नव्हते. वारली लोकांकडे अमाप दारिद्र्य होते. त्यांच्या घरात साखर, चहापूड या गोष्टी आणून ठेवलेल्या नसायच्या. त्यामुळे त्यांना चहा करणे, चहा पिणे या गोष्टी परवडणाऱ्या नव्हत्या. क्वचित कधीतरी चहा करण्याची वेळ आलीच तर 3 मैल अंतरावरील दुकानातून चहापूड व साखर आणावी लागे. कोणाची तरी बकरी पकडून तिचे दूध काढले जाई. त्यानंतरचा आहे अ, जोड्या लावा. यामध्ये अ गट ब गट दिलेला आहे. पहिला आहे ब्रह्मांड आठवणे, याची योग्य जोडी आहे ई, असहाय्यतेतून भीती वाटणे. दुसरा आहे 18 विश्वे दारिद्र्य असणे, याची योग्य जोडी आहे अ, कायमची गरिबी असणे. 3 निश्चित पडणे, याची योग्य जोडी आहे आ, शांत पडून राहणे. आणि 4 हुरहुर वाटणे, याची योग्य जोडी आहे ई, अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. आ, खालील नादानुकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ ढगांचा गडगडाट. तर अशा प्रकारचे शब्द लिहायचे आहेत. अ, कोंबड्यांचा फडफडाट. आ, पाखरांचा चिवचिवाट. ई, पाण्याचा खळखळाट.
ई खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. त्यामध्ये अ गैरहजर, तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे हजर. आ उंच, याचा विरुद्धार्थी शब्द ठेंगणी. ई भरभर, याचा विरुद्धार्थी आहे हळूहळू. ई अदृश्य, याचा विरुद्धार्थी दृश्य. उ उशिरा, याचा विरुद्धार्थी लवकर. आता त्यानंतर व्याकरणाचा भाग घेऊया. त्यामध्ये एक उपमा अलंकार दिलेला आहे. तर खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. तर अ प्रस्तुत वाक्यातील उपमेय कोणता आहे? सावळा रंग. तर वाक्यातील आ प्रस्तुत वाक्यातील उपमान पावसाळी नभ. ई प्रस्तुत वाक्यातील समान धर्म सावळा रंग. ई प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द परी. दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार. खालील उदाहरण वाचा, समजून घ्यावा, कृती सोडवा. हा आंबा म्हणजे जणू साखरच हे वाक्य दिलेलं आहे. तर त्यात बघूया. अ प्रस्तुत वाक्यातील उपमेय कोणता आहे? आंबा. उपमान साखर, समान धर्म गोडी आणि ई साम्यवाचक शब्द कोणता आहे? जणू. आता त्यानंतर खालील वाक्य वाचा व तक्ता पूर्ण करा. यामध्ये वाक्य, उपमेय, उपमान आणि साम्यवाचक शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर पहिलं बघूया. अ आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. तर यातील उपमेय आहे आईचे प्रेम, उपमान आहे सागर, साम्यवाचक शब्द आहे जणू. आ आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. यामध्ये उपमेय आहे तुझी माया, उपमान आभाळ आणि साम्यवाचक शब्द गत. ई त्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. यातील उपमेय आहे त्याचे अक्षर, उपमान मोती आणि साम्यवाचक शब्द सारखे. ई ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. यातील उपमेय गुलाबी उषा, उपमान परमेश्वराचे आणि साम्यवाचक शब्द येईल प्रेम जणू. आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही तुम्ही नक्की चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.